कोटा शहरातील एका लग्न समारंभात अन्नातून विषबाधा झाल्यामुळे खळबळ उडाली आहे. अन्नातून विषबाधा झाल्यामुळे नवरी आणि नवरदेव अशा दोन्ही बाजूकडील सुमारे 100 जणांची प्रकृती खालावली आहे. यामध्ये नवरदेवाची बहीण, दाजी आणि इतर नातेवाईक आणि पाहुण्यांचाही समावेश आहे. रात्रीच्या वेळी अचानक मोठ्या संख्येने रुग्ण आल्याने रुग्णालयात गोंधळ उडाला. अनेकांना रुग्णालयात दाखल करावं लागलं. मात्र सर्वांची प्रकृती ठीक असल्याचं सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी संध्याकाळी कोटा शहरातील रायपुरा भागात अन्नातून विषबाधा झाल्याचं प्रकरण समोर आलं. इथे लग्न समारंभ चालू होता. लग्नाची मिरवणूक घेऊन वर वधूच्या घरी पोहोचला होता. ही मिरवणूक बारान जिल्ह्यातील अंता येथून कोटा इथे आली होती. लग्नात नाच गाणं आणि जेवण चालू होतं. लग्नाला आलेल्या प्रत्येकजण आनंदी आणि उत्साही होता. यावेळी अचानक काहींना उलट्या, जुलाब, अस्वस्थता अशा तक्रारी सुरू झाल्या. सुरुवातीला लोकांनी हे सर्व फार गांभीर्याने घेतले नाही, पण नंतर उलट्या आणि जुलाबाची तक्रार करणाऱ्यांची संख्या वाढू लागली. त्यानंतर तिथे एकच गोंधळ उडाला. अन्नातून विषबाधा झाल्याची बातमी पसरताच लग्नाला आलेले लोक जेवणाच्या टेबलापासून दूर पळाले. नंतर आजारी पडलेल्या लोकांना रुग्णालयात नेण्याची प्रक्रिया सुरू झाली. काही वेळातच हा आकडा 100च्या पुढे गेला. यामुळे वधूवर दोन्ही बाजूचे पाहुणे घाबरले. दवाखान्यात गेल्यानंतर अन्न खराब झाल्यामुळे विषबाधा झाल्याची बाब जवळपास पक्की झाली. रुग्णालयात रुग्णांची मोठी गर्दी झाली. वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात प्रशासनालाही आजारी व्यक्ती आणि पाहुण्यांची गर्दी सांभाळण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. अनेकजण इतर रुग्णालयातही पोहोचले. रात्री उशिरा लोकांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्याने वधूवराच्या कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. उपचारानंतर आता सर्वजण बरे असल्याचे सांगण्यात येत आहे. रात्री सर्व लोकांना उपचारानंतर घरी सोडण्यात आलं.